नमस्कार, मी डॉक्टर मंजू विनय पाटील, डॉक्टर विनय पाटील फाउंडेशन याचे अध्यक्षा. सखाराम नगर कॉम्प्लेक्समध्ये गेले 10 वर्षापासून आरोग्यसेवा मी देत आहे. आज 1 जुलै राष्ट्रीय डॉक्टर दिननिमित्त माझ्या सर्व डॉक्टर मित्रांना हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छिते की माझ्याकडून डॉक्टर सेवा जी होत आहे त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला आणि लहान मुले यांना जी आरोग्यसेवा देत आहे ती आरोग्यसेवा देत असताना मला अतिशय आनंद होतो. परत आपण ज्या पद्धतीने बघितलं कोरोनाच्या महामारीपासून ते आत्तापर्यंतचं जग कसं बदलत आहे, डॉक्टरांकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन हा आता बदलत चालला आहे. तरी मी सांगू इच्छिते की प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. वेळोवेळी त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. काही अडचणी असतील ज्या आपल्याला घरामध्ये कोणाला सांगता येत नसतील, त्यांनी आवर्जून आपल्या डॉक्टर मित्राशी जाऊन प्रत्येक गोष्ट ही बोलली पाहिजे आणि प्रत्येकाने आपले रेग्युलर चेकअप्स ही केले पाहिजेत. आणि या ठिकाणी प्रत्येक कोणत्या पेशंटला जर गरज असेल तर त्यांनी आवर्जून आमच्या डॉक्टर विनय पाटील फाउंडेशनशी संपर्क साधावा. या फाउंडेशनच्या अंतर्गत आपल्या इथे प्रत्येकाला आरोग्याशी निगडीत खूप साऱ्या सेवा उपलब्ध आहेत, तरी त्याचा सर्वांनी फायदा घ्यावा. तसं बघायला गेलं तर ज्येष्ठ नागरिकांनी ज्यांना लाईफस्टाईल इंड्युस्ड आजार आहेत, त्यामध्ये डायबिटीज झाला, त्यांनी प्रत्येक 3 महिन्याने आपल्या डायबिटीसची पातळी म्हणजे रक्तातील साखरेची पातळी ही दर 3 महिन्यांनी चेक करावी आणि डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घ्यावा. त्याच पद्धतीने महिलांनी वेळोवेळी आपल्या आरोग्याची तपासणीही केली पाहिजे आणि महिला डॉक्टर असतील त्यांच्या फॅमिली डॉक्टरांशी संपर्क साधावा आणि त्या पद्धतीने काळजी घ्यावी. तसेच लहान मुलांचीही त्यांच्या पेरेंट्सनी वेळोवेळी चाचणी केली पाहिजे आणि योग्य तो डॉक्टरांचा सल्ला घेतला गेला पाहिजे. मी एवढंच सांगेल की डॉक्टर हा एक देवाचा अवतार प्रत्येकाला होऊ शकत नाही, पण संकटात सापडलेल्या रुग्णांसाठी एक आशेचा किरण नक्कीच आहे.